मी इयत्ता दहावीचे विद्यार्थी तुमच्या समोर सादर करीत आहोत एक विज्ञान अभ्यास नाटिका. नाटिकेचे बोल आहे आरोग्य ही संपत्ती, हेल्थ is wealth. चला तर मग जाऊया आरोग्याचे महत्व जाणून घेण्यासाठी आजारी असलेल्या मिनूच्या घरी. अगं थांब मीनू, मी पाहते कोण आले ते. अशक्तपणा खूप आलाय तुला, तेव्हा तू आराम कर. अरे अनुजा, वैदेही, या ना आतमध्ये या, बसा. तुम्ही मिनूला भेटायला आलात ना?
हो काकू, बरोबर ओळखलं.
थांबा, मी तिला आवाज देते. मिनू, ए मिनू. अगं तुला भेटायला तुझ्या मैत्रिणी आल्या आहेत.
हो. अगं अनुजा, वैदेही, तुम्ही? हो, तुलाच भेटायला आलोत आम्ही.
मीनू, कशा आहेस ग? त्या दिवशी तू वर्गात चक्कर येऊन पडलीस आणि आम्हाला खूपच काळजी वाटायला लागली बघ.
बरी आहे ग मी आता, पण शाळेच्या सुट्ट्या खूप झाल्या ना, त्यामुळे खूप वाईट वाटतंय.
हो ना, हे वर्ष सुद्धा दहावीचं आहे ना आपलं, पण तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. आणि मीनू, त्यात तू वर्गात पहिली येणारी मुलगी, त्यामुळे तुला अधिकच काळजी वाटत असेल ना?
हो ना ग.
अगं मी मिनू जरा डॉक्टरांकडे जाऊन येते. उशीर झाला तर ते जातील निघून.
हो काकू, आम्ही पण निघतो आता, आमच्या क्लासची वेळ झाली आहे. अच्छा मीनू, टेक केअर. हो, आणि लवकर बरी होऊन शाळेत ये. बाय.
कंटाळा आला या आजारपणाचा. कधी एकदा बरी होऊन शाळेत जाते असं झालंय आता. अरे आता कोण आला असेल बरं? आयला तर यायला अजून बराच वेळ लागेल. बघतेच कोण आलंय ते. तुम्ही कोण?
थांबा मिनू, आता आम्हा सर्वांची तुला ओळख करून देतो.
ओळखलंस का मीनू तू आम्हाला? अन्नातील आम्ही आहोत घटक. अन्नातील आम्ही आहोत घटक. संतुलित आहारात आहे आमचे महत्व. करतो आम्ही शरीराचे पोषण. आम्ही आहोत
जीवनसत्व, जीवनसत्व.
जीवनसत्व?
पण तुम्ही सगळे आणि मला भेटायला?
अगं हो, आमच्या कमतरतेमुळे तू आजारी पडली आहेस ना.
म्हणूनच आमचं महत्व सांगायला आम्हाला तुझ्याकडे यावं लागलं. हो ना, अलीकडे मला फार थकल्यासारखं होतं आणि त्यामुळे अभ्यासात नीट मन सुद्धा लागत नाही.
अगदी बरोबर बोललीस मीनू. तुझी रोगप्रतिकार शक्ती देखील अगदी कमी झाली आहे. नाहीतर तुझ्या वयात असताना शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला होता ग.
आजकालची तुम्ही मुले म्हणजे ना पिझ्झा, बर्गर यातच गुंतलेली असतात.
अगं, भाजी पोळी डब्यात न्यायची सोडून मधली सुट्टी झाली रे झाली की चिप्स, वेफर्स, पान, वडापाव, पाणीपुरी असे तेलकट पदार्थ खातात. अशाने अभ्यासात उत्साह कसा वाटेल?
म्हणूनच तर मीनू, आज आम्ही तुला आमचे महत्व सांगणार आहोत. पपई, हे बघ, हा आहे व्हिटॅमिन ए. पपई, आंबा, गाजर यासारख्या फळांमध्ये हा भरपूर प्रमाणात असतो.
आणि हे नाही खाल्लं तर?
अगं, हे नाही खाल्लं तर?
मग होईल तो रात आंधळेपणा, याने अंधारात कमी दिसू लागतं.
आणि तू कोण रे?
मी आहे जीवनसत्व ब. माझे खूप सारे प्रकार आहेत.
हो, यातलाच एक प्रकार मी ऐकला आहे, तो म्हणजे B12.
बरोबर. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या, अंडी, मासे हे तुझ्या आहारात असायलाच हवे, नाहीतर रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया होऊ शकतो, जो आता तुला जाणवतोय.
हो, म्हणूनच मला अशक्तपणा आलाय तर. आणि तू कोण रे?
मीनू, हे आहे जीवनसत्व क. हे आंबट पदार्थांमध्ये खूप जास्त प्रमाणात असते.
आंबट पदार्थ?
म्हणजेच लिंबू, आवळा यांसारखे.
मला तर आंबट पदार्थ खूप आवडतात.
जीवनसत्व क दातांची व हिरड्यांची योग्य काळजी घेतात.
आणि याच्याबद्दल काय सांगशील?
बरं का मीनू, आता ज्याने माझी ओळख करून दिली ते आहे जीवनसत्व ड. तुला मुडदूस हा आजार माहित आहे का?
मुंगूस हा कसला आजार म्हणायचा? या आधी तर या नावाचा मी फक्त प्राणीच ऐकला आहे.
अगं, मुंगूस नाही, मुडदूस, मुडदूस, ज्यात हातापायाच्या काड्या आणि पोटाचा नगारा होतो बघ.
मग त्यावर उपाय कोणता?
अगं, अगदी साधा इलाज आहे बघ. स्वच्छ कोवळा सूर्यप्रकाश घे, ज्यामुळे आपली हाडे बळकट होतात व आपल्याला ताकद येते.
आणि तू कोण रे?
मीनू, हे आहे जीवनसत्व ई.
अगं, माझे महत्व मानवी प्रजनन क्षमतेच्या वाढीसाठी खूप अधिक असते. आपली पुढची पिढी, हो, हीच पुढची पिढी घडणं गरजेचंच आहे ना.
हो.
आणि मीनू, मी म्हणजे व्हिटॅमिन के.
व्हिटॅमिन के? आजपर्यंत तर मी अभ्यासात फक्त A, B, C, D एवढीच जीवनसत्वे ऐकली आहेत.
अगं मीनू, शरीराला एखादी जखम झाली तर रक्त गोठण्यात माझी मदत होते. माझी कमतरता म्हणजे मृत्यूला आमंत्रणच.
हो ना, एखादी जखम झाली आणि रक्त व्हायचं थांबलंच नाही तर सगळं किती अवघड होईल ना.
अगदी बरोबर.
तेव्हा मीनू, आता तुला आमचं मानवी जीवनात किती महत्व आहे हे लक्षात आलंच असेल.
हो ना, खरंच आज मला तुमची जेवणातील आवश्यकता खऱ्या अर्थाने लक्षात आली. यापुढे मी नक्की काळजी घेईन. आणि बरं का मुलांनो, तुम्ही सुद्धा दूध रोज, पालेभाज्या सकाळी लवकर, रोजचा अभ्यास, कारण आरोग्य हीच संपत्ती. धन्यवाद.